मित्रांनो, आज तर आपली जायचा हा केळवा बीचला ना, यो नांगा केळवा बीचला जाया या रस्त्याला कसा निसर्ग नांगा मिल. ये निसर्गाचा आनंद घेत घेत तुम्ही पालघर वरशी डायरेक्ट जाल केळवा बीचला. केळवा बीचला गेलं काय तिथं तुम्हाला पहिल्याला लागल शीतलाई देवीचा मंदिर. ते मंदिरात तुम्ही दर्शन घेतला काय तथशी तुम्ही पुढे जाल तर गेट लागल. ते गेटशी तुम्हाला पार्किंग करा लागल. पार्किंगचं 10 रुपये देईन ना तुम्ही आत एंट्री कराया पर पर्सन 5 रुपयाची तिकीट काढा लागल. ती तिकीट काढली काय तुम्ही डायरेक्ट बीचवर जाया या गेटच्या आत जाल. तर तशी गेटचे दोन्ही बाजूला तुम्हाला भरपूर असं छोटं मोठं स्टॉल दिसती. ते स्टॉलला खायाचा पदार्थ ना भरपूर अशा वस्तू विकाया रहत. ते घेईन नांगत नांगत तुम्ही जरा पुढे चालत जाल काय डायरेक्ट जान पोहोचाल बीचवर. ना बीचवरचा नजारा तुम्ही नांगाल ना तर फार खुश याल ना. ये बीचवर याल ना तर तुम्हाला असे गाडीत बसून ना राईड कराया 100 रुपये द्या लागती. अथ सायकली पण हा, ते सायकलीवर बसून हिंडाया तुम्हाला 100 रुपये द्या लागती. घोड्या गाडी पण हाय, घोडा गाडीत बसाया पर पर्सन 30 रुपये द्या लागती. ना इथं उंट पण हा, उंटावर बसाया 50 रुपये द्या लागती. ना सांज झाली काय अथचा सनसेट, सूर्योदय नांगायची जी मजा आहे ती फारच वेगळी. तर मी तर केळवा बीच नांगा इदेल आहे, मजा कराया इदेल आहे, मजा पण केलीच आहे. तुम्ही पण ये केळवा बीचला नाही इदेल होते एकदा कुटुंबासोबत, फॅमिलीसोबत नक्कीच इजास. ना ये बीचचा पूर्ण व्हिडिओ आपले चॅनलवर आहे, तर ते चॅनलवर जाना नक्कीच पूर्ण व्हिडिओ एकदा नांगून घिजास ना मग कमेंट्स करजास.